तटकरे साहेब, ते मोबाईल आता बाजूला ठेवा दहा मिनटं, नाहीतर तुम्हाला मतं कमी मिळतील. मगाशी दोन हजार नऊचा आपण उल्लेख केला तटकरे साहेब, दोन हजार नऊला मी पडलो असं आपण म्हटलात. ज्योतिताई थोडी मागे हो, म्हणजे मला तटकरे साहेब दिसतील. तुम्ही म्हटलात दोन हजार नऊला मी पडलो. मी पडलो नाही, मला उद्धव ठाकरेंनी पाडलं, मी पडलो नाही. मी अतिशय जबाबदार स्टेटमेंट देतोय. दोन हजार नऊ सालामध्ये अनंत गीतेंच्या खांद्यावरती बंदूक ठेवून मी राज्याचा मुख्यमंत्री होता कामा नये, कारण विधानसभेचा विरोधी पक्षनेता हा पुढचा मुख्यमंत्री असतो. त्यावेळेला देखील उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि म्हणून अनंत गीतेंना मला पाडण्याची सुपारी दिली गेली आणि मला पाडल्यानंतर त्यांना मंत्रिपद दिलं बक्षीस म्हणून गीते साहेबांना. आपल्या संबंध महाराष्ट्रामध्ये युती असताना शिवसेना भाजपाची विनय नातूंना उभं केलं. संबंध महाराष्ट्रामध्ये युती असताना फक्त महाराष्ट्राच्या विधानसभेचा विरोधी पक्षनेत्याच्या मतदारसंघामध्ये भाजपा गद्दारी करत आहे आणि विनय विनय नातूंना उभा करत आहे. हे चित्र कसं होऊ शकतं? आणि म्हणून मला हा जो म्हशी आहे भास्कर, त्यांनी नाही पाडली, मला नातूनं पाडली, मला नातूनं पाडली. आणि मी पडलो नाही, आमच्याच लोकांनी मला पाडलं, आमच्याच नेत्यांनी मला पाडलं, उद्धव ठाकरेंनीच मला पाडलं आणि मी पडलो. तटकरे साहेब, ते मोबाईल आता बाजूला ठेवा दहा मिनटं, नाहीतर तुम्हाला मतं कमी मिळतील. सांगतो, लांब ठेवा. आणि मी सांगतो, मी पडलो त्यामुळं माझ्या ह्या खेड तालुक्यातल्या साडेतीन गटाचं नुकसान झालं, विकासाचं नुकसान झालं. या साडेतीन गटाचा विकास थांबला, विकास ठप्प झाला. त्याचं अतिशय दुःख मनामध्ये आहे. Ramdas kadam पडला नाही, मी पडलो. मला बाळासाहेबांनी लगेच विधान परिषदेत आमदार म्हणून घेतला, माझं नुकसान झालं नाही, पण नुकसान माझ्या या खेड तालुक्याच्या साडेतीन गटाच्या निव्यापासून, पंधरा गावाच्या निव्यापासून माझ्या सगळ्या गावाचं नुकसान झालं. विकास थांबला, विकास थांबला बांधवांनो.